नमस्कार, तुम्ही पाहत आहात हवामान अंदाज आणि बातम्या हा आपलं यूट्यूब चॅनल. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की यंदा ला निनाची काय स्थिती राहील, थंडी कशी राहील. कारण बऱ्याचशा बातम्या आल्या ज्यामध्ये अशी भीती घालण्यात आली की एकशे दहा वर्षाचा रेकॉर्ड तुटेल, खूप कडाक्याची थंडी असेल, ला निनामुळे खूप काही थंडी पडणार आहे. तर त्यामागे काय तथ्य आहे ते आपण पाहणार आहोत. पण त्यापूर्वी चॅनलवरती नवीन असाल, हवामानाचे अंदाज पाहिजे असतील तर चॅनलला आत्ता सबस्क्राईब करून घ्या. चला स्क्रीनवर जाऊया. तर सर्वात प्रथम म्हणजे जे सांगितलं जातं आहे की यंदा हिमालयावरती लवकर बर्फवृष्टी झाली, तर हा बर्फवृष्टी झालेला आहे हिमालयावरती, कारण एक पश्चिमी आवर्त आला होता मान्सूनच्या शेवटी शेवटी आणि त्यामुळे हिमालयीन भागांमध्ये चांगली बर्फवृष्टी बरसली. पण त्यानंतर आता हिमालयाकडे काही विशेष पाऊस किंवा बर्फवृष्टी झालेली नाही. बरेच दिवस झालं वातावरण हिमालयाकडे कोरडं पाहायला मिळतंय आणि त्यामुळे ज्या काही बातम्यांमध्ये सांगितलं की हिमालयाकडे बर्फवृष्टी चालू आहे, कंटिन्यू चालू आहे, मागचे चा चार पाच दिवस झाले हिमालय बर्फवृष्टी चालू आहे असं सुद्धा बातम्यांमध्ये सांगण्यात येत होतं. तर त्यात तथ्य नाही, पाऊ बर्फवृष्टी झालेली आहे पण त्याला खूप दिवस झालेले आहेत आता आणि त्याचा तो थोडासा प्रभाव होता, त्यामुळे मान्सून वेगाने राज्यातून माघारी गेला, कारण उत्तरेकडचे कोरडे आणि थंड वारे राज्याकडे वाहिले. त्याबद्दल आपण सुद्धा अपडेट्स दिल्या होत्या. पण आता हिमालयाकडे बर्फवृष्टी होत नाही आहे, सध्या हिमालयाकडे वातावरण कोरडं पाहायला मिळते. त्यानंतर ला नीना आणि त्याबाबतच्या अपडेट्स सांगितल्या जात होत्या. तर हवामान विभागाचा आपला आहे त्यांच्या म्हणण्यानुसार सध्या निनो तीन पॉईंट चार हा जो रिजन आहे ज्या ठिकाणचं तापमान मोजलं जातं पॅसिफिक समुद्राचं किंवा प्रशांत महासागराचं म्हणू शकता, तर त्या ठिकाणचं तापमान वजा शून्य पूर्णांक पाच डिग्री सेल्सिअसच्या आसपास पाहायला मिळतंय. आणि त्यामुळे येत्या काळामध्ये ऑक्टोबर ते डिसेंबर या काळात जो असेल आपला एन्सो तीन पॉईंट चारचा रिजन, त्या ठिकाणी ला नीना येण्याची शक्यता ही वर्तवलेली आहे. साधारणतः ऑक्टोबरमध्ये सुरू होईल असं कळवलेलं आहे आणि ऑक्टोबर ते डिसेंबर दरम्यान सुद्धा ला निनाची स्थिती राहील असा अंदाज हवामान विभागाने दिला आहे. त्यासोबतच निगेटिव्ह I D आहे, त्याबद्दल आपण या अगोदर सांगितलं की नि निगेटिव्ह I D आहे सध्या आणि तो ऑक्टोबर ते डिसेंबरमध्ये सुद्धा सक्रिय राहील. त्यासोबतच नोआ ही अमेरिकन संस्था आहे, त्यांच्या मते ला नीना सक्रिय झाला की जी आत्ताच त्यांनी ताजी अपडेट दिली होती की त्यानुसार ला नीना हा सध्या सक्रिय झालेला आहे आणि प्रशांत महासागरातील तापमान त्याच्या सर्वसामान्य स्थितीपेक्षा कमी पाहायला मिळते. त्यासोबतच तेथील वातावरणसुद्धा जे आहे ते ला निनासारखंच पाहायला मिळत आहे असं नोआ या संस्थेचं म्हणणं आहे. आणि त्या संस्थेचं असं पण म्हणणं आहे की ला नीना जो आहे तो डिसेंबर ते फेब्रुवारी दरम्यान टिकून राहील, पण त्यानंतर जानेवारी म्हणजे जानेवारीपासून हळूहळू पुढे पुढे जसं जाईल तसं जानेवारी ते मार्च दरम्यान ला नीना जाऊन एन्सोची स्थिती जी आहे ती न्यूट्रल म्हणजे तटस्थ स्थितीमध्ये एन्सो येण्याची शक्यतासुद्धा नोआने वर्तवलेली आहे. या ठिकाणी तुम्ही त्यांचा ग्राफ जरी पाहिला की नोव्हे ऑक्टोबर नोव्हेंबर डिसेंबर किंवा नोव्हेंबर डिसेंबर जानेवारी या दरम्यान ला नीना राहील. पण जसं आपण जानेवारीपासून पुढे जाऊ, जानेवारी पुढे मार्चकडे जाऊ, तसं तसं ला निनाची स्थिती ढासळताना दिसते आणि न्यूट्रल स्थिती येताना दिसते. म्हणजे ला नीना आहे पण तो खूप तीव्र नाही आहे आणि खूप मोठ्या काळ टिकणार असा सुद्धा अंदाज नाही आहे. आणि या अगोदरसुद्धा ला नीना असूनसुद्धा राज्यात किंवा देशात जी काही थंडी होती ती कमी पाहायला मिळाली आहे, कारण जागतिक तापमानवाढ होते आणि त्यामुळे थंडी ही कमी पाहायला मिळते. त्यासोबतच पूर्वेकडचे वारे जर येतात बंगालच्या उपसागरावरून, ला नीना जास्त सक्रिय असल्यावर बंगालच्या उपसागरात सुद्धा सिस्टीम ज्याचं काय बनत असतात त्यांच्या प्रभावाने काय होत असतं, बाष्प येत असतं, त्यामुळे थंडी ही ब्रेक होते किंवा थंडी जास्त कडाक्याची पडत नाही राज्यात. अधूनमधून थंडीच्या काही स्पेल येतात आणि यंदासुद्धा आपल्याला ती स्थिती पाहायला मिळेल. आता ऑक्टोबरमध्ये तुम्ही पाहिलं असेल सुरुवातीला थोडीशी थंडी जाणवलेली पाहायला मिळाली, पण आता ऑक्टोबरमध्ये पुन्हा एकदा पावसाचं वातावरण दिवाळीच्या आसपास बनतंय आणि त्यामुळे काय होईल की जी काही थंडी पडण्याचा अंदाज आहे ऑक्टोबर महिन्यात तरी विशेष थंडी नसेल. आपण एका मॉडेलचा अंदाज पाहिला, आपण दुसऱ्या मॉडेलचा सुद्धा ला निनाचा अंदाज पाहिला तर नोव्हेंबरमध्ये ला नीना त्याच्या पीक इंटेन्सिटीला जाऊ शकतो, पण नंतर जसं आपण पुढे जाऊ तसं तसं ला नीना जाऊन न्यूट्रल स्थिती उन्हाळ्याच्या आसपास येण्याची शक्यता आहे. बाकी पुढील मान्सून काळात काय स्थिती राहू शकते त्याबाबत सुद्धा आत्ताच सांगणं चुकीचं राहील, पण येत्या काही दिवसामध्ये त्याच्याबाबत सुद्धा आपल्याला स्पष्टता कळेलच. बाकी त्याच्या जो अपडेट जेव्हा येतील तेव्हा आपण तुम्हाला कळवूच. त्यासोबतच आपण जर पाहिलं की यंदा ऑक्टोबर महिन्यात आता राहिलेल्या दिवसात थंडी पडण्याची शक्यता नाही आहे, पण नोव्हेंबर आणि डिसेंबर या दोन महिन्यामध्ये कंटिन्यू नाही मात्र बऱ्यापैकी चांगली थंडी सुरुवातीला मराठवाडा विभाग आणि विदर्भ विभाग या ठिकाणी नेहमीपेक्षा तापमान हे कमी होण्याची शक्यता आहे. आणि कोकणात मात्र थंडी ही साधारणच्या आसपास असू शकते किंवा सरासरीहून थोडंसं तापमानसुद्धा जास्त राहू शकते कोकण विभागामध्ये किंवा कोकण किनारपट्टीला. तर मध्य महाराष्ट्राचा भाग असेल या ठिकाणी सर्वसाधारण थंडी राहण्याची शक्यता नोव्हेंबर आणि डिसेंबर या महिन्यात पाहायला मिळते. त्यानंतर जानेवारीमध्ये अजून स्थिती बदलू शकते आणि ही जी काही थंडी असेल जसं सांगितलं की अधूनमधून स्पेलमध्ये येईल, कारण थंडी पडेल पुन्हा जर का बंगालच्या उपसागरातील पूर्वेकडचे वारे जर जास्त बळकट झाले, पूर्वेकडचे वारे आले तर थोडेफार पावसाचे सुद्धा वातावरण बनण्याचा अंदाज आहे. त्यामुळे काय होतं, जेव्हा पावसाचं वातावरण बनतं तेव्हा थंडी ही कमी होत असते. बाकी थंडी ही सर्वसाधारण नोव्हेंबर डिसेंबर महिन्यात पाहायला मिळेल. त्यातल्या त्यात विदर्भ मराठवाड्याकडे त्याचा सुरुवातीला जोर हा जास्त पाहायला मिळेल. मध्य महाराष्ट्रातही साधारण चांगली थंडी पाहायला मिळू शकते. कोकणात मात्र थंडी ही सर्वसाधारण किंवा थोडी कमी प्रमाणातच पाहायला मिळेल. सध्याच्या अपडेटमध्ये इतकंच. दररोज हवामानाचे अंदाज पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक आणि शेअर करायला विसरू नका.